म्हणून यांचं फ्लावरचं अगदी छान असं सुंदर डेकोरेशनचं शॉप आहे. तर तुम्ही नेहरू चौकातून आल्यावर सरळ तुम्हाला यायचं आहे. वॉकेबल अगदी तुम्हाला दोन मिनिटावर हे मिळणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे हार रेडी आहे त्यांच्याकडे. दादा, आम्हाला जरा प्राइस सांगाल का? तर ह्या कशा आहे? साडेतीनशे रुपये. आणि किती आहे, किती फूट आहे?
चार बाय छः.
तर ही पहा, ही चार बाय सहा आहे. हे पहा, तुम्ही अशा प्रकारे किंवा अशा प्रकारे सुद्धा लावू शकता. हे पहा, म्हणजे अगदी डेकोरेशनसाठी तुम्हाला छान असा पर्याय आहे. तुम्ही तुम्हाला जर गणपतीच्या डेकोरेशनसाठी किंवा डेकोरेशनसाठी सुद्धा यायचं असेल तर तुम्ही नक्की इथे यांच्या शॉपला व्हिजिट करा. अगदी वीस रुपये जोडी आहे ना, तीनशे वीस रुपये जोडी सांगितले, पण तुम्ही कसं घेता त्यावर तुम्हाला ते कमी जास्त सुद्धा करून देतील. तर तुम्हाला वेगळं ही तीनशे वीसला जोडी आहे आणि तुम्हाला यामध्ये सर्व कलर्स मिळतील. व्हाईट, पिंक, पर्पल, हे पहा पिंक आणि सुंदर कलर आहेत. आणि ह्या कशा आहेत?
तीनशे वीस
तीनशे वीसला आहे. पहा, सुंदर आहे. तसंच तुम्हाला या सुद्धा पाहायला मिळते. हे पहा, सर्व कलर मध्ये आहेत. ही किती फूट आहे दादा?
छे फूट.
तर ही पहा, ही सुद्धा सहा फूट आहे.
हार अलग अलग है, अडीचशे, तीनशे,
तर हे अडीचशे पासून आहे. हे पहा. आणि स्टार्टिंग रेंज काय आहे याच्यामध्ये?
साठ रुपये.
ओके, साठ रुपयापासून तुम्हाला ही दोनशे अडीचशे पर्यंत अशा प्रकारे ह्या आहेत. आणि ह्या छोट्या कशा आहेत? ह्या किती फूट आहेत?
हे साडेतीन फूट, तीन फूट.
ओके, तर ह्या कशा आहेत?
हे दोनशे वीस रुपये जोडी.
ओके, तर ह्या दोनशे वीस रुपये जोडी आहेत आणि ही साडेतीन फूट आहे. तर आपण जी लांब बघितली त्यामध्येच ही छोटी आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे तुम्हाला जर सेट हवे असतील तर अशाच प्रकारे तुम्हाला हा पहा हा हार आणि ह्या अशा माळा सुद्धा मिळतील. हे पहा, अगदी सुंदर आहेत. आणि हे पहा दादा, ही कशी आहे?
अडीचशेला जोडी.
ओके, तर ही अडीचशेला जोडी आहे आणि किती सुंदर आहे. हे पहा, अगदी तुम्हाला घरासाठी सुद्धा डेकोरेशनला हवी असेल किंवा गिफ्ट करायला सुद्धा हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच घेऊ शकता. हे पहा, आणि सुंदर आहे, अगदी वेगळं कलेक्शन आहे. हे पहा, ही कशी आहे?
तीनशेला जोडी.
तीनशेला जोडी आहे.
जोडी.
तर इथे तुम्हाला दरवाजासाठी तोरण सुद्धा मिळेल. तर हे सुद्धा तीन ते साडेतीन फूट आहे. हे पहा,
आपको पड़ेगा ऐसा.
तर हे आणि याचे काय प्राइस म्हटला?
तीनशे.
तीनशे रुपये. हे पण खूप सुंदर आहे.
आपका ये भी है,
प्राइस सेम आहे का?
हे साडेतीनशे.
साडेतीनशेला आहे.
ये भी आएगा आपका, ऐसे में भी आएगा.
आणि हे ह्याची कशी आहे प्राइस? तर तुम्हाला हा रेडी हे मिळेल. हे बघा, तुम्ही हे डेकोरेशनसाठी किंवा डोअरला ओपन एंट्रन्समध्ये सुद्धा लावू शकता. अगदी सुंदर आहेत. आणि हे पहा, अगदी दोन कलरमध्ये आहे. तुम्हाला सिंगल कलरमध्ये सुद्धा मिळणार. ही किती आहे फीट फीट आहे?
चार फीट, चार फीट.
चार फीट आहे. आणि ही किती आहे? सहा आहे.
हे छे छः फीट.
ओके, म्हणजे तुम्हाला जर एवढी छोटी हवी असेल किंवा मोठी हवी असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला हे मिळून जातील.
पकड़ो इसको, ये देखो,
आणि यामध्ये त्यांनी इथे मिक्स फुलांचं सुद्धा डेकोरेशन केलेलं आहे. तर त्या सुद्धा स्ट्रीप आहेत. आणि दादा ह्या कशा आहेत?
पकड़ो इसको।
या माळा कशा आहेत?
हे शंभरला पाच, एक पाच, पाच पीस.
शंभरला पाच. आणि ओके, तर ह्या सुद्धा शंभरला पाच पीस आहेत. हे पहा, अगदी तुम्हाला वेगळे वेगळे फुलं हवं असतील किंवा सिंगल हवे असतील तर त्या सुद्धा माळा तुम्हाला मिळतील. तर ही सहा फूट आहे आणि यांचा रेट अगदी बाराशे पर्यंत आहे, म्हणजे हजार बाराशे पर्यंत. पण तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये हे तुम्हाला नऊशे पर्यंत येईल किंवा तुम्ही जास्तचं काही खरेदी केली तर तुम्हाला डिस्काउंट सुद्धा करून देतील. हे मोरपंख आहे आणि हे तुम्हाला सिंगल पीस पंधरा रुपयाला मिळेल. फोटो जास्त सुद्धा होणार आणि पाहू शकता किती सुंदर आहे.
हां,
तर हे पहा की
ये बहुत खत्म है।
तीनशे रुपयाला आहे, तीनशे वीसला. ही सहा फूट आहे आणि किती रुपये प्राइस म्हटलं?
तीनशे वीस.
तीनशे वीस रुपयाला आहे. अगदी सुंदर आहे. तर तुम्हाला गणपती डेकोरेशनसाठी हव्या असतील वस्तू तर नक्की या. आणि मग प्राइस आणि हे छान व्हरायटी पाहायला मिळाल्यावर तुम्ही सुद्धा खरेदीसाठी नक्कीच या. हे जय श्री श्याम म्हणून यांचं कार्ड सुद्धा आहे आणि इथे त्यांचा फोन नंबर सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही या का नंबरवर कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. तर हे पहा, हे यांचंच अजून दुसरं एक शॉप आहे. तर हे पहा, फुटवेअर आणि भगवती ट्रेडर्स, लेकिन सीझनल यांच्याकडे हे डेकोरेशनचं सामान सुद्धा मिळेल. तर हे पहा, इथे तुम्हाला फटाके वगैरे सुद्धा मिळतील आणि हे होलसेल आणि रिटेल दोन्ही आहेत. तर नक्की व्हिजिट करा.